मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सुंदर अशी एक आंबा काजू बाग या ठिकाणी पाहणार आहोत. मुख्यतः आंबा या प्लॉटमध्ये लागवड केलेली आहे आणि तुम्हाला किरकोळ याच्यामध्ये काजू मिळणार आहेत. मित्रांनो, या पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला घरबसल्या सहजरित्या या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे सर्व येणाऱ्या प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला सहजरित्या मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkani Ghar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करून दिले जातात. तसेच पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारची कुठलीही फसवणूक होणार नाही याची पूर्ण काळजी या ठिकाणी घेतली जाते. त्यामुळे तुम्ही विश्वासाने या ठिकाणी व्यवहार पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, आजच्या प्लॉटचा तुम्ही विचार केला तर आजचा आपला प्लॉट पूर्ण डांबरी रस्ता टच या ठिकाणी तुम्हाला प्लॉट मिळणार आहे. मुख्यतः मुंबई गोवा हायवेपासून आजची आपली ही आंबा काजू बाग फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच लोकवस्तीचा विचार केला तर लोकवस्ती आपल्या प्लॉटपासून फक्त 100 ते 150 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून या आंबा बागेपासून रत्नागिरी कोल्हापूर हायवे 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच रत्नागिरी कोल्हापूर नॅशनल हायवे आणि मुंबई गोवा नॅशनल हायवे हे जवळपास तुम्हाला या प्लॉटच्या या ठिकाणी मिळणार आहेत. मुख्य डांबरी रस्ता टच वाडी वस्तीजवळ ही सुंदर अशी बाग तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आजच्या आपल्या ह्या बागेला या ठिकाणी पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ओढा मिळणार आहे. तसेच यामध्ये तुम्हाला मोठी हापूस कलमे मिळणार आहेत. समोर पाहता हा ओढा आपल्या प्लॉटला लागून आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला भरपूर असं पाणी आजच्या आपल्या प्लॉटला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीचे क्षेत्रफळ हे 136 गुंठे आहे. म्हणजे साधारणतः 3.5 एकर ही आंबा बाग तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण मातीचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी ओढ्याला लागून आजची आपली ही आंबा बाग, याच्यामध्ये तुम्हाला आंबा हापूस आंबा 140 झाडं ही मिळणार आहेत. तसेच काजूची यामध्ये तुम्हाला मित्रांनो 40 झाडं मिळणार आहेत. म्हणजेच हापूस आंबा 140, काजू 40, तसेच कोकम 2 आणि फणस या प्लॉटमध्ये 2 या ठिकाणी उपलब्ध आहेत. ज्याला चांगली फळे लागतात आणि उत्पन्न देणारी ही बाग तुमच्यासाठी माफक दरात या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही रत्नागिरी कोल्हापूर हायवेजवळ एखादा छोट्या फार्म हाऊससाठी अशी सुंदर अशी बाग शोधत असाल तर नक्कीच या बागेचा विचार करू शकता, कारण लोकवस्ती जवळ असलेला प्लॉट तसेच मुंबई गोवा हायवे फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. रत्नागिरी कोल्हापूर हायवे तुम्हाला 3 ते 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं सुंदर असं फार्म हाऊस बनवून या ठिकाणी तुम्ही राहू शकता. लोकवस्तीजवळ असल्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण राहायला येणार नाही. मित्रांनो, आजची आपली शेतजमीन ही आंबाबाग या ठिकाणी वर्ग 1ची जमीन आहे. तसेच टायटल क्लिअर म्हणजेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आजची आपली ही पूर्णच्या पूर्ण आंबाबाग तुम्ही पाहताय आणि रिसेल प्रॉपर्टी असल्यामुळे सिंगल ओनर तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळणार आहे. म्हणजेच एक नाव सातबारा पत्रक या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सहजरित्या 8 ते 15 दिवसात ही जमीन खरेदी करू शकता. अशी क्लिअर टायटल असणारी ही आजची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, तुम्ही समोर जो डांबरी रस्ता पाहता त्या डांबरी रस्त्याला दोन्ही बाजूला आजचा आपला प्लॉट आहे. वरच्या बाजूला साधारणतः 20 ते 25 गुंठे, बाकीचा सर्व प्लॉट आपला खालच्या बाजूला तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. बहुतांश प्लॉट हा सपाट मैदान आणि मातीचा आहे. तसेच थोडासा भाग हा वर सरकता तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, आजची ही सुंदर प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी व्हिजिट बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला हा प्लॉट पाहता येईल. आवडल्यास त्याचे पेपर तुम्ही व्हेरीफाय करून तो आमच्याकडून सहजरित्या या ठिकाणी परचेस करू शकता. तर अशी प्रॉपर्टी या ठिकाणी तुम्हाला तुमच्या साधारण बजेटमध्ये मिळणार आहे. आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी 52 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच व्हॅल्यू फॉर मनी असणारी आजची आपली प्रॉपर्टी आहे, कारण मुंबई गोवा हायवे जवळपास तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि लागती हापूस आंबाबाग या ठिकाणी रत्नागिरी हापूस झाडांची ही आंबाबाग तुम्हाला मिळून जाणार आहे. रस्ता, पाणी आणि लाईट ह्या मूलभूत गरजा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. लाईटसाठी एखाद दुसरा पोल या ठिकाणी लागू शकतो. तर मित्रांनो, प्रॉपर्टी आवडली असल्यास लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या प्लॉटला भेट द्या. तसेच मित्रांनो, konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येतील आणि त्यांना त्या आवडल्यास ते आमच्याकडून त्याचे पेपर व्हेरीफाय करून त्या परचेस करू शकतात. तर मित्रो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.